हे गाईज, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन ब्लॉगमध्ये तर मित्रांनो, आजचा ब्लॉग असा आहे की आज मी चाललो बँकेमध्ये. बँकेमध्ये आधारित काहीतरी काम आहे, ते काम पूर्ण करू, मग आपण वेगळे काहीतरी प्लॅन बनवू, जाऊया कुठेतरी, काहीतरी करूया. आणि बाजूलाच एक शाळा बघा, तिथे गॅदरिंगची प्रॅक्टिस चालू आहे. तर तुम्हाला दाखवतो मी कशी प्रॅक्टिस करतात. पहा, प्रॅक्टिस असे करता मित्रांनो, मागच्या वर्षी बी भारी गॅदरिंग झाली ते. आणि त्या शाळाचं नाव आहे राजा संभाजी स्कूल. मस्त गॅ गॅदरिंग होती तिथं. आणि काय आहे की बाकी काय मित्रांनो, मग माझ्याच आहे ना तुम्ही, आहे की नाही? माझ्यात तर पाहिजे. ही आपली गाडी आहे बघा, तुम्हाला दाखवतो मी कसा गॅदरिंग वगैरे चालू आहे. आपलं घर आहे मित्रांनो, हे आपलं झाड आहे, असं झाड आहे आपलं. तर हे बा गॅदरिंग तिकडे समोर चालू आहे बघा, समोर गॅदरिंग चालू आहे. असं आपलं आहे. तर मित्रांनो, ते नवीन असेल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा कसं काय वाटलं, आणि बघत राहा आपले व्हिडिओ. चला तुम्हाला दाखवतो अजून बाकी काय आहे ते. चला तर गाईज, तिथं समोर गॅदरिंग चालू आहे बघा, समोर वर पण प्रॅक्टिस चालू आहे, खाली पण प्रॅक्टिस चालू आहे. असं आहे बघा, हे आपली गाडी आहे, स्कूटी ॲक्टिवा सिक्स जी. हे आपलं पत्राचं घर आहे मित्रांनो, गरीबाचं. आणि जांभळाचं झाड बघा तुम्ही, केवढं वाढलेलं आहे, खूप वाढलेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो ते झाड असं वाढलेलं आहे बघा, बिना काही स्वतः हे करता वाढलेलं आहे असं मित्रांनो. तर गाईज, आपलं काही कारणामुळे ना बँकेत जाणं झालं नाही. तर मित्रांनो आपण दुसऱ्या लोकेशनवर जाऊया यार, लय वाईट वाटायला लागलं ते. काय माहिती का मित्रांनो, बँकेत जायचं होतं पण ते काही डॉक्युमेंटमुळं कॅन्सल झालं. ते आपल्याकडे डॉक्युमेंट नव्हते, काही लोन वगैरे घ्यायचं होतं आपल्याला घराबाबतीत. तर तुम्हाला पण लोन घ्यायचं असेल तर तुम्ही बँकेत जाऊन विजिट करा, काय काय डॉक्युमेंट लागते काय नाही. पण ते आम्हाला जायचं होतं घरा घरा कामानिमित्त, पण ते नाही झालं लोकेशन. तर मग काय, मग आपण मी असा प्लॅन केला की आपण जाऊया म्हटलं कुठेतरी चांगल्या लोकेशनवर. तिथे जाऊन थोडंसं तुम्हाला दाखवतो तिथलं लोकेशन कसं काय आहे. तर आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा व्हिडिओला आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, खूप मजा करू आपण. तुम्ही जरी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर मला पण थोडा आनंद होईल. चला मग जाऊ आपण, तयारी करू. मी आता जॉकेट घातलं बघा आणि ही गाडी आपण इथं लावली. तर गाडीला मस्त धुवून घेतलं धुवून घेतलं मग लगेच आपण जाऊया आपल्या लोकेशनवर. चला मित्रांनो, मग तुम्हाला लोकेशन दाखवतो, तुम्ही फक्त कंटिन्यू करा ब्लॉग. चला चला मित्रांनो. तर गाईज तुम्ही बघू शकता, काही महिन्यापूर्वी, म्हणजे महिना सांगता येणार नाही, मागच्याच महिन्यात आपण हे ॲक्टिवाला टायर टाकलं होतं. हे टायर एम आर एफचं आहे, एम आर एफचं नाही, सॉरी, सी एटचं आहे. सी एटचं तुम्ही बघू शकता बाई, सी एट टी सी एट नाव आहे. तर कोणी म्हणतं मित्रांनो की सी एटचं टायर खूप मजबूत असतं, भारी असतं, जास्त वेळ टिकतं, जास्त वर्ष टिकतं असं मला म्हटलं होतं कोणी. तर त्यामुळे मी काय केलं, सी एटचं टाकलं. आणि तुम्ही बघू शकता हे मागचं बी नवीनच टाकलं होतं, मग याला आता वर्ष होईन. हे पण सी एटचंच आहे. तर मित्रांनो, गाडीमध्ये टायर नाही टाकला तर गाडी चालन का हे तुम्हाला पण माहिती आहे आणि मला पण माहिती आहे. तर मग बघू शकता तुम्ही आपली गाडी अशी, मी जरा थोडीफार रिपेरिंग केली, अजून करायची रिपेरिंग. आता हे पण हे बी हे बी टाकलं होतं मी, याला काहीतरी म्हणते ना त्याला गार्ड का काहीतरी. हम्म तर हे पण त्याच कंपनीचं टाकलेलं मित्रांनो, असं आहे, बघू शकता. हे आपली गाडीचा नंबर प्लेट आहे, बघा कसा काळा घोडा दिसतो. तर मित्रांनो, तुम्हाला मी सांगितलं होतं आपल्या लोकेशनला जायचं होतं. तर मित्रांनो कसं आहे, ते माझे मित्र आहे का ते पण सोबत येणार आहे. तर ते आले ना तर मग आपण जाऊ लोकेशनवर, तिथं व्हिजिट करू, बघूया तिथलं लोकेशन कसं आहे. माझ्या मित्राने सांगितलं बायपासलाच आहे, तिथं जाऊ, मस्त झाडं झुडपे, मस्त गार्डन वगैरे आहे, फोटो वगैरे काढण्यासाठी चांगली जागा आहे. तर मग आपल्या चॅनलवर तुम्ही असंच सपोर्ट दाखवा तुमच्या भावाला, पण असंच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर मग हा व्हिडिओ तुम्ही जास्त करून शेवटपर्यंत बघा.
चला मग आता ते कधी येते काय येते एवढं सांगता येणार नाही. बघू आता, त्यांना मी फोन लावला होता, ते येतो म्हणे हो, तर टाईम आहे थोडा म्हणे. आपण जाऊ लोकेशनवर, तुम्ही फक्त आपला ब्लॉग कंटिन्यू करा. आणि कसं आहे मित्रांनो, थंडी पण खूप वाढलेली आहे, मला सर्दी पण खूप झाली, दवाखान्यात बी जायचं आहे, पण काय जाऊ कधीतरी दवाखान्यात उद्या परवा. आज आपण लोकेशनवर जाऊया आणि जाऊ लोकेशनवर आणि तुम्हाला मी तिथलं लोकेशन दाखवतो. तुम्ही फक्त हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि मी याचा पार्ट आहे ना, तर मी इथं समाप्त करतो हा ब्लॉग, कारण की कसं आहे की मित्र माझे काही आले नाही, ते आल्याशिवाय मी कसं जाऊ शकतो, होय की नाही. तर मग ते आले लगेच आपण जाऊ आणि तो पार्ट तुम्हाला मी बरोबर दाखवणार. तुम्ही आतापर्यंत मी इथंच एंड करतो. चला मग तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवतो लोकेशन कसं आहे. चला बाय मित्रांनो.